नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. ही अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. विदर्भात तीन दिवस पावसाचा अंदाज. अनेक भागात ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यताही जाणवते. पण पावसाचे वातावरण निवळल्यानंतर राज्यात थंडी कमी होईल असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे विशेष उद्या म्हणजेच रविवार एक दिवस अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तसेच लगतच्या परिसरात तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही असा अंदाज दिला आहे. तसेच महाराष्ट्राच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये मात्र गारपिटीची कोणतीही शक्यता जाणवत नाही. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात फक्त आज आणि उद्या ढगाळ वातावरण राहील आणि किरकोळ ठिकाणी पावसाचा अंदाज देखील राहील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.